बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. कोरटकर गुन्ह्यात पुरावा नष्ट केल्याप्रकरणी दोनशे एक्केचाळीस हे कलम वाढवण्याची indrajeet sawantांची मागणी. जालना जिल्ह्यात आठ हजार पाचशे एक्क्याण्णव बनावट जन्मदाखले वितरित झाल्याचा सोमय्यांचा आरोप. बीडच्या सह्याद्री देवराई प्रकल्पाला अज्ञात व्यक्तींकडून आग. आणि शिवराळ भाषा वापरून रील्स बनवणाऱ्यांना कोल्हापूर पोलिसांचा दणका. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय news uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. प्रशांत कोरटकरवरील गुन्ह्यात मोबाईलमधील पुरावा नष्ट केल्याप्रकरणी दोनशे एक्केचाळीस हे कलम वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. इतिहास अभ्यासक indrajeet sawant आणि शिवप्रेमींच्या वतीने सदर मागणीचं निवेदन कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलिसांना देण्यात आलंय. कोरटकरचा अटकपूर्व जामीन अर्ज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळला असून फरार असलेल्या प्रशांत कोरटकरच्या शोधासाठी पोलिसांचं पथक नागपूरला रवाना झालंय.
तो पुरावा नष्ट केल्याबद्दलचा गुन्हा नोंद करावा म्हणून अ, मागणी एक तक्रार अर्ज मागणी अर्ज आम्ही दिलाय. पी आय साहेबांनी ऑलरेडी त्या विषयावर अ, कारवाई करतो म्हणून सांगितलंय. अ, आणि अ, हा गुन्हा दाखल झाल्यानंतर अ, जे वारंवार अ, तो पळापळी करताय त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही अ, बोललो की त्वरित त्यांना अटक करावी अ, आणि पुढची कारवाई करावी.
एकूण तपासाबाबत आपण समाधानी आहात का?
पोलीस दल ज्या पद्धतीनं काम करतंय, म्हणजे कोल्हापूर पोलीस दल ज्या पद्धतीनं ते काम करतंय त्याच्याबद्दल समाधानी आहे. पण अ, हा इतका चिल्लर माणूस अजूनपर्यंत सापडत कसा नाही याच्याविषयीच्या शंका सुद्धा मनामध्ये आहे.
अ, पोलिसांकडे मागणी तर केली, पोलिसांचं म्हणणं त्यावर काय आलं, काय लावलं?
त्यांनी ब- आम्ही जे काही अर्ज केलाय तो योग्य आहे असं आमच्या वकिलांना सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीनं ते गुन्हा नोंद करतील असं सांगितलं.
जालना जिल्ह्यात आठ हजार पाचशे एक्क्याण्णव बनावट जन्मदाखले तहसील कार्यालयातून वितरित झाल्याचा दावा भाजपा नेते kirit somaiya यांनी केलाय. यापैकी तीन हजार पाचशे पंच्याण्णव बनावट जन्मदाखले रद्द करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला असल्याची माहिती सोमय्या यांनी काल जालना दौऱ्यात माध्यमांना दिली आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली.
जो बांगलादेशी किंवा अपात्र लोकांना बनावटी कागदपत्राच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलंय. जालना जिल्ह्यात पण मोठा घोटाळा झालेला आहे. जालना जिल्ह्यात एकंदर आठ हजार पाचशे एक्क्याण्णव जन्म प्रमाणपत्र तहसीलदार कार्यालयातून देण्यात आले. त्यातनं तीन हजार पाचशे पंच्याण्णव जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय आज जिल्हाधिकाऱ्यांनी केला आहे.
ह्या आदेशावर तहसीलदारला अधिकार होता, सही करण्याचा जबाबदारी होती. त्याच्यापेक्षा खालच्या अधिकाऱ्याने म्हणजे नायब तहसीलदाराने हे प्रमाणपत्र दिले आहेत. राज्य सरकारने आदेश दिले आहेत आणि त्यामुळे आठ हजार पाचशे एक्क्याण्णव पंचेचाळीस टक्के म्हणजे तीन हजार पाचशे पंच्याण्णव जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याची घोषणा आता हे आदेश महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतला दिला जाणार. अंबडमध्ये एकंदर सतराशे सत्याऐंशी अर्ज आले, त्यातनं दहा फेटाळण्यात आले आणि सतराशे साठ लोकांना प्रमाणपत्र दिलं गेलं, ते सगळे रद्द झाले. दुसरी गोष्ट ही पण आहे की एकंदर जे आठ हजार पाचशे एक्क्याण्णव ना देण्यात आलं त्या अर्धे रद्द झाले. जे उरलेले चार हजारच्या आसपास आहे त्यात सुमारे माझ्या माहितीप्रमाणे एक हजारहून जास्त अर्ज अपात्र लोकांना प्रमाणपत्र दिले गेले, काहीच डॉक्युमेंट दिलेले नाही. मला असं वाटतं की आठ दहा दिवसात <clears throat> याची चौकशी पूर्ण होईल आणि या सगळ्या जालना, भोकरदन, अंबड आणि परतूर या चारही ठिकाणी मला विश्वास आहे की एफ आय आर गुन्हा दाखल केला जाणार, शेकडो लोकांवर कारवाई होणार.
ज्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे त्या तहसीलदारांनी दिलं.
जिल्ह्यात एकूण
त्याच्या संबंधात डिपार्टमेंटने इन्क्वायरी करावी लागणार आहे. पण माझं पहिलं जे लक्ष आहे की जे अपात्र लोक आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे बांगलादेशी आहेत, कारण की हा जो कायदा आहे तो आजच्या नाही, एकोणसत्तर पासून आहे. अधिकार तहसीलदारला फक्त गेल्या वर्षी मिळाले, तर अर्ज आले त्यात अठ्ठ्याण्णव टक्के मुस्लिम आहेत आणि हे मुस्लिम बांगलादेशी ते संबंधित आहेत.
अ, जिल्ह्यामध्ये किती अ, बनावट अर्ज दिले गेले असं
मग मुद्दा तर हे पहिली झालं की आठ हजार पाचशे दिले गेले, त्यात सुमारे तीन हजार सहाशे आता रद्दच झाले, म्हणजे होत आहे, निर्णय झाला आहे. उरलेले जे साडेचार हजार आहे निश्चितपणे मी आपल्याला सांगू शकतो त्यातना सत्तर टक्के अर्ज रद्द होणार आणि त्यात हजारच्या वर फसवे कागदपत्र, खोटे एफिडेव्हिट किंवा बनावटी डॉक्युमेंट वाले आहे.
हे बनावट अर्ज म्हणजे रोहिंग्यांचे असू शकतात असं वाटतं.
माझ्या दृष्टीने असं आहे की हो, हे बांगलादेशी रोहिंग्या आहेत, पण शासकीय दृष्टीने हे अपात्र लोक. मी म्हणालो मंजूर आहे ना, अपात्र आहे ना. अपात्रता अर्थ काय की या व्यक्तीकडे त्याचा हिंदुस्थानात जन्म झाला याचा कागद नाहीये, मग तो बांगलादेशी आहे, रोहिंग्या आहे, अफगाणी आहे की पाकिस्तानी आहे, त्याने मला फरक पडत नाही.
मागचं जे रुग्णालयाचं आलं होतं माझ्या आठवड्यात प्रशासनाने त्याचा काही फायदा झाला किंवा कितपत फायदा झाला?
आपण तसं बघायला गेलो तर गेल्या तीन महिन्यापासून हा विषय मी हातात घेतल्यानंतर दोन एस आय टी झाल्या. दुसरी गोष्ट, आतापर्यंत सुमारे चोवीस ठिकाणी एफ आय आर दाखल झालेले आहेत, चोवीस. फक्त तुम्हाला अकोलाच सांगू तर अकोल्यात त्रेपन्न लोकांना अटक झाली आहे. मालेगावमध्ये अडतीस लोकांचे अटक किंवा फरार आहे.
सोशल मीडियावर शिवराळ भाषा वापरून रील्स बनवताय तर सावधान. शिवराळ भाषा वापरून रील्स बनवणाऱ्यांना कोल्हापूर पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी इचलकरंजीतल्या या रील्स स्टारवर पोलीस ठाण्यात आणून त्याला चांगलीच समज दिली आहे. त्यानंतर या रील्स स्टारनं पोलिसांकडे माफीनामा सादर केला. त्यामुळे तुम्ही शिवराळ भाषा वापरून रील्स बनवत असाल तर काळजी घेणं आवश्यक आहे, नाहीतर तुमच्यावरही कारवाई होऊ शकते.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल बंगोडी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेट, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आ- आम्हाला आज एल सी बी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं अ, घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि ह्यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.
बीडपासून काही अंतरावर असलेल्या सह्याद्री देवराई या वनप्रकल्पाला अज्ञात व्यक्तींनी भीषण आग लावल्याची घटना घडली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात वनांचे नुकसान झाले असून वन्यजीव नष्ट झाले आहेत. वनप्रकल्पातून आगीचे लोळ उठल्यानंतर वनमजूर जयराम काळे, वनरक्षक राऊत, वनमजूर मस्के यांच्या प्रसंगावधानामुळे आग लवकर आटोक्यात आली आहे. आगीमुळे वनक्षेत्रातील झाडे आगीत भस्मसात झाली असून या ठिकाणी जास्त वन कर्मचाऱ्यांची आवश्यकता असल्याचे मत वनपाल गाडेकर यांनी मांडलंय. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडमधील महाडच्या भूमीत चवदार तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह करून वंचित समाजाला पिण्याचे पाणी खुले करून दिले. या सत्याग्रहाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त चवदार तळ्यावर राज्य आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने अनुयायी दाखल झाले. या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक दिवसाचे महत्त्व जाणून रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली चवदार तळ्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पोलिसांकडून मानवंदना देण्यात आली.
आज मी सामाजिक न्याय मंत्री म्हणून आज प्रथमतः या ठिकाणी आलो मी या ठिकाणी आल्यानंतर जो काही उत्साह पाहिला, बाबासाहेबांनी अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी केलेला सत्याग्रह, त्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत. सर्वजण एक उत्साहात जल्लोषामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करायला या ठिकाणी आलेले आहेत. भरतशेठ गोगावले जे या येथील स्थानिक आमदार आहेत, त्यांनी तीन वर्षापूर्वी.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. छत्रपती शिवरायांबाबत अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक करा, अन्यथा शिवभक्तांचा उद्रेक झाल्यास त्याला शासन जबाबदार राहील, असा इशारा छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज नागपूर घराण्याचे छत्रपती मुधोजीराजे भोसले यांनी शासनाला दिलाय. सात वर्षापूर्वी दुचाकीवर फिरणारा कोरटकर अचानक श्रीमंत कसा झाला, त्याच्या संपत्तीची चौकशी करा, तसेच महापुरुषांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांविरोधात शासनाने कठोर कायदा करावा, अशी मागणी देखील छत्रपती मुधोजीराजे यांनी धुळ्यात प्रसार माध्यमांशी बोलताना केली.
ही जी अत्यंत दुर्दैवी घटना आहे की महाराष्ट्रामधनंच असे वक्तव्य जे करतात ते एकदम निंदनीय गोष्ट आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजमुळे महाराष्ट्र आज आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजमुळे हिंदू आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराज पुरं भारताला आज आपण राहतो आहे, त्या छत्रपती महाराजांबद्दल, त्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाबद्दल, शहाजी महाराजबद्दल हे जे वक्तव्य करतो ही दुर्दैवाची बाब आहे की हिंदूच करतात आहे. आणि हे अतिशय निंदनीय आणि यांच्यावर कारवाई का होत नाही हा मला विचार आहे आणि यांच्यावर कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे असे असामाजिक तत्व आम्ही यांना मानतो. हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा यांच्यावर दाखल झाला पाहिजे आणि ह्यासाठी कायद्याची तरतूद सर्वात पहिले मी मागणी केली होती की अल्ट्रासिटीच्या सारखा एक कायदा बनला पाहिजे जो महापुरुषांवर, चाहे छत्रपती शिवाजी महाराजपासून असो, त्याच्या पूर्वी असो किंवा ज्या महापुरुषांनी या स्वराज्यासाठी या, या आपल्या भारतासाठी जे बी महान कार्य केले अशा महापुरुषांबद्दल बोलायल्यानंतर त्या व्यक्तीवर तुरंत कारवाई होऊन तिला अरेस्ट केलं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुका हा अत्यंत दुर्गम असून येथील जनतेचा उदरनिर्वाह मुख्यतः शेती आणि शेतीपूरक उद्योगांवर अवलंबून आहे. मात्र तालुक्यातील कोरडवाहू शेती क्षेत्र जास्त असल्यामुळे स्थानिक मजुरांना सतत काम मिळत नाही. मात्र सध्या तालुक्यात अद्रक म्हणजेच आल्याचे पीक चांगले झाले असून सांगली सातारा भागातील व्यापारी हे आले खरेदी करून त्यापासून सुंठ निर्मिती करत आहेत. त्यामुळे सोयगाव तालुक्यातील जरंडी परिसरात मजुरांना कामाची संधी उपलब्ध झाली असून महिला मजुरांना समाधानकारक रोजगार मिळतो.
नमस्कार. तर आमच्या माळेगावमध्ये आता म्हणजे सध्या उन्हाळ्यामध्ये काहीच कामं नाही होते. तर आता आमच्या इथे असं अद्रकचं काम आलेले आहे आणि अद्रकच्या कामामध्ये आमचे सर्व मजूर इथं पंचवीस ते तीस जण आम्ही इथं कामाला येतो. तरी आमच्या गावामध्ये आता सर्वांना यश मिळालं आहे, कामासाठी लाभ येत मिळतो आहे बा. तरी सर्वजण चारशे ते पाचशे रुपये रोज कमवतात.
आता सध्या किती मजुरी इथे काम करत आहे?
इथं जवळजवळ पंचवीस ते तीस जण म मजूर काम करतात.
त्यानंतर काम वाढू शकते इथे, आहे ना?
हो, वाढू शकतो.
जालन्यात बँक ऑफ महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांनी मनुष्यबळ वाढवण्याची मागणी करत एक दिवसीय काम बंद आंदोलन केले. बँकेत कराराप्रमाणे विशेष सहाय्यक पदे भरती करावीत अशी मागणी करत कर्मचाऱ्यांनी मनुष्यबळ कमी असल्याने कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडत असल्याचे सांगितले.
बँकेत त्वरित भरती करावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली.
ये All India Bank of Maharashtra Employees Federation ही या संघटनेतर्फे आज बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये स स्ट्राईक म्हणजे बंद पुकारण्यात आलेला आहे. काही मागण्या होत्या त्या बँक मॅनेजमेंटसमोर वारंवार द्विपक्षीय चर्चा करून सुद्धा त्या मान्य झालेल्या नाही आहे. शेवटी आम्हाला बंडाचा हत्यार उगारावं लागलेला आहे. त्यात आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत, जसं की नोकर भरती आणि द्विपक्षीय च कराराअंतर्गत ज्या काही त्या ज्या संबंध ज्या पद्धतीने चर्चा होतात त्या करून आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. नोकर भरती न झाल्यामुळे भरपूर प्रश्न उद्भवतात आहेत, जसं की काही स्टाफना त्यांचे सुट्ट्या घेणं असेल, सुविधा देणं असेल लोकांना, त्यानंतरच जनतेला त्याच्यातून काही फायदा होत असेल, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला नोकर भरती ही सगळ्यात गरजेची झालेली आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. बीड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामीण रस्त्यांची दुरावस्था झाली असून तात्काळ निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी विधानसभेत केली आहे. प्रसिद्ध कपिलधार देवस्थानासाठी तीन वर्षाखाली शंभर कोटीचा निधी मंजूर केला होता. मात्र हा निधी अद्याप न आल्याने देवस्थानचे काम थांबले असल्याचे क्षीरसागर यांनी म्हटलं.
माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय, ग्रामविकास विभाग श्री क्षेत्र नारायण कपिलधार देवस्थान आहे आणि कोविड चालू व्हायच्या आधी त्यावेळेसच्या काळामध्ये एक शंभर कोटीचा आराखडा या देवस्थानला तिथं मंजूर करण्यात आला होता आणि कोविड चालू झाल्यानंतर तो तशाच्या तसा तिथं स्टॉप झाला. आणि अध्यक्ष महोदय, हे फक्त जिल्ह्याचंच देवस्थान नाहीये कपिलधार, तर पूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येतात. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय की आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की इथं निधी.
रायगडच्या लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठातील प्रकल्पग्रस्त कर्मचारी वर्गाने विद्यापीठाच्या कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याची मागणी करत आंदोलन पुकारलंय. गेल्या वीस वर्षापासून हे कर्मचारी कमी वेतनात काम करत असून आता आम्हाला कायमस्वरूपी सेवेत रुजू करा, अन्यथा विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच आमचे उपोषण सुरू राहील असा पवित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला. दरम्यान विद्यापीठाचे कुलगुरू काळे यांनी सुद्धा उपोषणास भेट देऊन चर्चा केली.
हे उपोषणकर्ते जेवढे आहे हे प्रकल्पग्रस्त हे सत्य गोष्ट आहे आणि विद्यापीठ प्रशासनाने यांना नियमानुसार सगळ्यांना त्या त्या पद्धतीमध्ये अकरा महिन्याच्या डेली वेज बेसवर सामावून घेतलेलं आहे. त्यांचा मुख्य जो प्रश्न आहे की त्यांना परमनंट सेवेमध्ये सामावून घेतलं जावं. परमनंट सेवेत सामावून घेण्यासाठी शासनाचे काही निर्देश आहे आणि परमनंट सेवेत सामावून घेण्यासाठी शासनाचे आदेश आल्यानंतर त्यांना आम्ही परमनंट सेवेमध्ये समावेश करून घेऊ. त्यासाठी आम्ही त्यांच्या समक्ष आमच्या विद्यापीठ पातळीवरती वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, आताही करतो आहे. आढावा बैठकीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा आम्हाला आश्वस्त केलं की त्यांचे रितसर प्रस्ताव पाठवा, ते रितसर प्रस्ताव पाठवलेले आहेत. आम्हाला अशी आशा आहे की शासन याच्यावर सकारात्मक विचार करून यांचा हा लवकरात लवकर प्रश्न मार्गी काढेल.
भंडारा नगरपालिकेसमोर चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीस अकरा पूर्णांक एकोणनव्वद कोटी रुपयांची करवसुली करण्याचे मोठे आव्हान आहे. यापैकी पस्तीस टक्के वसुली पूर्ण झाली असली तरी उर्वरित थकबाकीसाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. मार्च महिना संपण्यास अवघे बारा दिवस उरले असतानाच नगरपालिकेच्या वसुली पथकाला हे आव्हान डोईजड जाणार आहे. मालमत्ता कराच्या सर्वाधिक थकबाकीदारांमध्ये शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, बँका, व्यापारी प्रतिष्ठाने तसेच नगरपालिका गाळ्यांचे भाडेकरू तसेच घरगुती मालमत्ताधारकांचा समावेश आहे. अलर्ट मोडवर काम करणाऱ्या पथकाने आता थकीत करदात्यांविरोधात कठोर कारवाई सुरू केली आहे. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा news uncut.